हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे दोन किलो उडद डाळीपासून मी पापड कसे बनवले ते. दोन किलो उडदाच्या डाळीसाठी दोन हे दोन पॉकेट रामबंधू पापड मसाला हा लागणार आहे. हे दोन पॉकेट लागतील आणि एक साईडला पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि जो मसाला आहे तो चाळणीने चाळून त्याच्यावरतील जो मोठा मोठा मसाला आहे तो एका खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे व ते मिश्रण परत तयार एकत्र करून परत पाण्यामध्ये टाकणार आहे व पाणी उकळल्यानंतरनं ते मिश्रण पिठामध्ये मिक्स करणार आहे आणि मिक्स झाल्यानंतर ना पिठाचे गोळे बनवून घेणार आहे. पिठाचा एक मोठा गोळा बनवणार आहे. हे पहा, मी थोडे साईडला पीठ काढलेले आहे पापड बनवताना लाटण्यासाठी आणि आता मी त्याचा गोळा बनवणार आहे. हे मिश्रण मी त्याच्यामध्ये वापरणार आहे. पिठाचा गोळा तयार करेन. व्यवस्थित पीठ मळून तो गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि तो गोळा बनल्यानंतर ना त्याला तेल वगैरे लावून एका डब्यामध्ये, बंद हवेच्या डब्यामध्ये तुम्ही तो ठेवून द्या आणि रात्रभर भिजत ठेवायचा आहे. आणि एक दिवस आधी पापड बनवायचा, एक दिवस आधी हा बनवून ठेवायचा आहे व दुसऱ्या दिवशी पापड बनवायचे आहे. दुसऱ्या दिवशी हा गोळ्यातील थोडा थोडा भाग साईडला काढायचा आहे व एक खलबत्त्यातील वरवंट्याच्या साह्याने चेचून घ्यायचा आहे, जेणेकरून मऊ करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले पापड व्यवस्थित सॉफ्ट होतील. हा पहा, मी असा सॉफ्ट करून घेतलेला आहे व ह्याच्या गोल गोल लाट्या बनवणार आहेत. जसे तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाट्या बनवून घेऊ शकता व त्याचे पापड लाटणार आहेत. हे पहा, असे गोळे बनवून घेतलेत आणि एका डब्यामध्ये ठेवून दिले आणि एक एक गोळा घेऊन मी पापड बनवणार आहे. लाट्या घेऊन पापड बनवते. तर हे पहा, असा पापड झालेला आहे. हा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारे पापड बनवलेत आणि हे खायला खूप टेस्टी लागतात आणि तुम्हाला वाळल्यानंतर तळूनही दाखवणार आहे. हे पहा.